नमस्कार. आता आकाशभूमीला बाळ झालेलं असतं. आकाशभूमी दोघंही खूप खुश असतात. आता डॉक्टर म्हणतात, आता तुम्ही भूमीला घरी घेऊन जाऊ शकता, फक्त भूमी आणि बाळाची खूप काळजी घेतली पाहिजे. बाळ हे सातव्या महिन्यात जन्माला आलं आहे म्हणून बाळाची खूप काळजी घेतली पाहिजे, बाळाबरोबर आईची देखील. त्यांचं पथ्य पाणी सगळंच हे लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा आकाश म्हणतो, डॉक्टर तुम्ही नका काळजी करू, मी बाळाची आणि भूमीची व्यवस्थित काळजी घेईन. आता डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, तुम्ही काळजी घेणार आहात तर काहीच प्रश्न नाही, तुम्ही भूमीला आणि बाळाला घेऊन जाऊ शकता. आता आकाश लगेच घरी येतो. घरी येऊन छानपैकी तयारी करतो, पूर्ण घर डेकोरेट करतो, आपली रूम डेकोरेट करतो आणि welcome baby असं सगळीकडे लिहून ठेवलेलं असतं. घरातले खूपच खुश असतात, आजी, मानसी, अथर्व, राजा काका देखील, कारण राजा काका आजोबा होणार म्हणून त्याला खूपच आनंद झालेला असतो. आता सर्वजण आनंदाने घरात बाळ येणार म्हणून छानपैकी तयारी करत असतात. आता आकाश आणि मानसी भूमीला आणायला हॉस्पिटलमध्ये येतात. इकडे रागिणी, पौर्णिमा आणि निलांबरी म्हणतात, झालं आता यांचा वारस देखील जन्माला आला, काय करायचं आता आपण? आता रागिणी म्हणते, आता ना या भूमीचा आनंद जास्त काळ मी टिकून देणार नाही, असं काहीतरी केलं पाहिजे ना की त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगरच कोसळला पाहिजे. तेव्हा पौर्णिमा म्हणते, तुम्ही काही करणार आहात फक्त की तोंडाची हवा घालणार आहात? तुम्ही तर काही करताना मला दिसतच नाही, तुम्ही तर त्या आकाशभूमीच्याच बाजूने आहात असं मला वाटतंय. तेव्हा रागिणी म्हणते, अगं पौर्णिमा, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्याच बाजूने आहे, मी माझ्या मुलाच्या मृत्यूचा बदला नक्की घेणार, त्यांनी माझ्या मुलाचा खून केला आहे, त्यांना मी असं सहजासहजी सोडणार नाही आणि त्यांना असं आनंद आनंदाने जगू देखील देणार नाही, तू विश्वास ठेव माझ्यावर. तेव्हा निलांबरी म्हणते, अहो विश्वास आहे म्हणूनच पुनू अजूनपर्यंत शांत आहे. तर इकडे आजी म्हणते, आता बाळ आल्यावर घरात किती आनंदाचं वातावरण होईल ना, असं बोलताच लगेच दारामध्ये आकाशभूमी बाळाला घेऊन आलेले असतात. आता बाळाला बघून सगळ्यांनाच खूपच आनंद होतो. आता बाळ घरात येणार तोच पौर्णिमा असं काही करते की सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा जाऊन भूमी आणि बाळ घरात पाऊल टाकणार तेव्हा जाऊन लाईटचा फ्यूज काढते. आता सर्व लाईट्स जातात आणि घरात काळोख होतो. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो की अचानक लाईट्स कशा गेल्या. आणि पौर्णिमा लगेच तिथे येते अशा टाळ्या वाजवत आणि म्हणते, अपशकून झाला अपशकून, तुमचं हे बाळ अपशकुनी आहे, ते घरात आल्या आल्या त्याने घराचा काळोख करून टाकला, म्हणजे हे बाळ अपशकुनी आहे. आता मात्र बाळाला असं बोलताच भूमी आणि आकाशच्या तळपायाच्या मस्तकात जाते. आकाश जाऊन पौर्णिमाच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बाळाला असं म्हणायची, चल निघ इथून. आणि तो निलांबरीला म्हणतो, काय हो तुमच्या मुलीला नीट संस्कार देता येत नाही का, चला तुम्ही पण इथे थांबू नका, तिला घेऊन निघा इथून. आणि त्या दोघींनाही हाकलून देतो. तर इकडे आजी म्हणते, अथर्व बघ जा रे कशा लाईट्स गेल्या आहेत. अथर्व बघायला येतो तर कोणीतरी फ्यूज काढलेला असतो, तो पटकन फ्यूज लावतो आणि लाईट्स येतात.
अथर्व येऊन सांगतो, दादा लाईट्स गेल्या नव्हत्या तर घालवण्यात आल्या होत्या. आता मात्र भूमी आकाशला धक्का बसतो. भूमी म्हणते, म्हणजे काय? तेव्हा अथर्व म्हणतो, अगं वहिनी कुणीतरी फ्यूज काढून ठेवला होता. तेव्हा आजी म्हणते, ही ही पौर्णिमाच असणार, असलं घाणेरडं काम ही फक्त आणि फक्त पौर्णिमा करू शकते. चल निघ इथून, बरं झालं आकाश तू तिला हाकलून देत आहेस, चल जा, असं म्हणून आजी देखील तिला हाकलून देते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.